गडबड गडबड गडबड, नुसतीच गडबड. का तर आता लगन सराई आहे कोकणात आणि सगळीकडेच लगन सराई असते, त्याच्यामुळे कसं आहे धावपळ नुसती. आता लग्न कोणाचं आहे तर माझ्या आत्तेच्या नातवाचं लग्न आहे. जे आमची किंजळकरवाडची आत्या आहे ना, त्यांचा मुलगा रवी दादा आहे, त्याच्या मुलाचं लग्न आहे. आणि त्याची आता आहे ना दोन दिवसावरती म्हणतात ना, उद्या हळद आहे आणि परवा लग्न आहे. सो सगळीच गडबड झाली आहे. बरं सोनाली गेली आहे माहेरी आणि आमची आई आहे ना शेतावरती गेली आहे, जिथे आम्ही आहे ना थोडी माणसं गेली, तर तिला आता मी सोडून आहे ना घरी आलो आहे. सो ही सगळी गडबड आहे आणि त्यातल्या त्यात आता शिमग्याची चाहूल लागली आहे, त्याच्यामुळे जामच भारी गडबड. असो, या गडबडीत आपण हा ब्लॉग सुरू करूया. नमस्कार मंडळी, मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, कोकणातून, थेट कोकणातून. तर चला मंडळी, आता मी निघालो आहे विहाला आणायला. मामाकडे गेली आहे तर तिला चार दिवस राहायला दिलं होतं, आता लग्न आहे उद्या, तर तिला घेऊन येतोय. चला चला चला, विहाला आणायलाच निघालो आहे आणि टाळं बघायला होतं. आमचं टाळं बघा किती छोटं आहे. <laughs> चला, टाळं काय एवढं छोटंसं आहे त्याचं तुम्हाला सांगतो. कसं आहे, आमचं घर मातीचं आहे, तसं घरामध्ये काय एवढी धन्यधान्य प्रॉपर्टी बिपर्टी इष्टिक पिष्टक काय नाही आहे आणि त्याचा कोण आला तरी त्याच्या काय हाताला लागणार नाही, त्याच्यामुळे आम्ही आहे ना छोटंसं टाळं लागतो. पण बरं, आमच्या घरासमोर कोण असतो? पंडू. पंडू असल्यामुळे काय टेन्शनच नाही. आणि वाडीमध्ये माणसं पण असतात आवाज घ्यायला, म्हातारी माणसं, कोण आलाय गेलाय त्याची सगळी खबर असते म्हाताऱ्या माणसांना. पंडू राखण कर रे, करशील ना? करशील ना पंडू राखण? हा, शेपटी हलवली म्हणजे हो म्हणाला, करतो. म्याव घरातली आतली राखण करतो आणि पंडू बाहेरची राखण. चला आलो, लगेच आलो. हा. आणि तिकडे आमची भैया का बसली. भैया का आलो, विहाला घेऊन येतोय. भैया का म्हणतो बरेच दिवस विहा नाही तर मला पण कसं तरी करमत नाही, त्यामुळे घेऊन येतो. चला म्याव चल. काय म्हणालात? साबण कोणचा तुमचा? पंडूला, पंडूला साबण घेऊन येतो आंघोळीचा. हा चला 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 मंडळी, उशीर झालाय, झटपट पोचूया सोनालीच्या घरी. चला मंडळी, दरवेळी आपण व्हिडिओमध्ये सांगायचो की आमच्या गावातला रस्ता खराब आहे, वाडीतला रस्ता खराब आहे, तर फायनली आमच्या वाडीत येणारा रस्ता एकदम गुळगुळीत झालाय. बरेच व्हिडिओ आपण बनवले की रस्ता खराब आहे, कोणीतरी शासन दरबारी सांगावं, पण झाला फायनली रस्ता. चला आता ह्या गुळगुळीत रस्त्यावरून हायवेकडे मार्गक्रमण करूया. चला सासरवाडीत पोचलोय. आमची विहा काय करते बघूया. अरे विहा खिडकीवरतीच आहे, बघूया बघूया बघूया. ए विहा काय करते, काय करते माझे लेकरू? हायफाय दे, हायफाय दे, हायफाय दे.
दे.
<laughs> आलो आलो आलो.
चला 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 चला,
चला कपडे घालायचे.
विहा तयार आहे? बापरे. चला सासरवाडीत आलोय. चहा दिले सोनालीने, कोरा चहा. आता घाई गडबडीत निघतोय. नाही तर सोनाली म्हणत होते जेवण जेवण बनवून पण जेवण वगैरे आरामात जाऊया, पण घरी आपल्याला लवकर जायचं आहे कारण सगळी गडबड आहे. आणि विहा आहे ना चार दिवसात काय माहिती पटापट बोलायला लागले. काय तुला पण चहा हवी आहे? गरम आहे. चला चहा पिऊया मग पटकन आणि मग घरी मार्गस्थ होऊया. चल सोनाली निघूया, सुट्टी संपली. <laughs> ॲक्च्युली लग्न आहे उद्या म्हणून घ्यायला आलो होतो सोनालीला.
साडी घ्यायची, साडी झाली नव्हती परवा कामाला.
साडे शुभम कुठे गेलाय? डीजे घेऊन गेलाय महाबळात. डीजे मंडप बांधायला, मंडप डेकोरेटर्स आणि साऊंडचा शुभमचा आहे. मी गेल्या वेळी नंबर द्यायला विसरलेलो, तर यावेळी आपण नंबर देऊ डिस्क्रिप्शनमध्ये. साऊंड रिलेटेड कोणाला संगमेश्वर दरम्यान पाहिजे असतील तर हा साऊंडचा बिझनेस आहे शुभमच्या, सोनालीचा भावाचा. तर आपण नंबर देऊया. बघा साऊंडचं सगळं ठेवलं आहे. नंबर आहे. अरे वा मंडळी, बघा हा नंबर आहे, तर या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Eight two six three eight three seven five one three हा नंबर आहे. याच्यावर तुम्ही कॉल करून संगमेश्वर दरम्यान कुठे तुम्हाला साऊंड रिलेटेड इन्क्वायरी असली तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा आमच्या शुभमला. चला. आणि ही बघा अभ्यास करायला लागली, टॅटू काढायला लागली. टॅटू कुठला टॅटू काढलास बघू दे. हातावर आणि पायावर पेनाने गिरवते. हां, अरे वा, टॅटू टॅटू काढणारी होणार आहे पायावरती. चला आम्ही निघतो. हा
यावर
चला चला,
चला.
टाटा कर, टाटा कर.
बजे बजे
काय बडबडते विया काय माहिती. टाटा कर आजोबांना.
टाटा कर बाय.
काय काय केले
ए तांदला तेल, तांदला तेल बुट आहेत.
बांधलाच नाही पप्पा मारणार आता तुला. चल.
चला इथे आल्याच्या नंतर आपली भवानगडावरती नजर जातेच जाते. हा समोरचा डोंगरी किल्ला भवानगड. सोनालीची मैत्रीण पण आलेली रंजना, घरी आहे.
होय
ओ रंजना
आतमध्ये
ऐकणार नाही. चला
होय चल.
ए पडशील पुढे छना ना.
हा चल.
आता हुशार आहे तेवढ्या.
उचल.
होय.
ओले ओले चला ओले.
इकडे मंडळी घराचं काम चाललंय.
हा ताई चल, तू मुंबईला जाणार होतीस ना?
टाटा. चला
चल. हा.
उद्या बघा मग.
टाटा कर आजोबांना, टाटा कर आजोबांना, टाटा कर.
जा कुठे बघा उद्या.
अरे बापरे.
चला चला हो,
अरे चल गे. हा चल. हा काय करतेस? करतेस काय? होय काय कर मग चल.
लवकर लवकर घर बांधा. यांच्या घरांचं काम चाललंय. आमचे म्हादे साहेब आहेत.
ते बिल्डिंग टाईप करताय, बिल्डिंग सारखं.
हा, बिल्डिंगचं चांगलं ना, मातीचंच घर होतं, बरेच मेंटेनन्सचं वगैरे होतं, त्याच्यामुळे आता पक्कं घर बांधताय.
चल चला चला बाबा.
चला चला चला. होय होय, चला हो.
हा बाबा नु चला. आका चल.
होय होय, येलुंडे ना? बर बर, चला.
चला.
उन्हातून जावं लागणार, टोपी पदर घेशील का?
हम्म पदर नाही बसणार.
चला
चला बसू मी?
चला. विहा बसली काय? विहा बसली.
बसली बसते ना
सब पेन वडला पायावर ते
मी.
हा बस बस, हा बस.
चढू? बाबा मोबाईल टाकला ना?
ते गोदरे खायला उचललंस ना, आता आनंद फॉर रविवारी सोमवारी
हा हा चल. हा दोन दिवस करू काय?
हा, दोन दिवस पिक्चर बघतील बाबाच.
त्यांना लावायला येतोय,
एक दिवस पण नाही द्यायला, नेटच नाही ठेवायला.
अजिबात नाही ला.
बरं चला येऊ, ऊन झालंय भरपूर.
हा चल, हे धरा त्याला, हे धर हा बघ सगळं काय काय करायचं.
आता विहाला डायरेक्ट घरी नेऊया. पेनांना.
होय.
चला
चला चला बाबा, या मग त्यांच्यासोबत.
चला, गणपती बाप्पा मोरया. चला मंडळी, कडवईला थांबलो होतो आणि कडवईला आपण मेडिकलमधून काही औषधं घेतली. हे आमचे खातू साहेब आहेत, त्यांचं मेडिकल. नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार.
कुठलीही प्रकारची औषधं तुम्हाला हवी असतील तर कडवईच्या या मेडिकलला भेट देऊ शकता. ऑलमोस्ट सगळीच औषधं असतात ना सगळ्या डॉक्टर्सचे, आहे ना?
त्यातल्या त्यात.
बरोबर, चला धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
चला परत एकदा मंडळी कडवईला पोचलोय, थोडासा ब्रेक घेतोय कारण सोनालीला साडी वगैरे द्यायची. सोनाली साडी घेऊन येशील ना?
हो पैसे दे.
जाऊ.
या आतमध्ये.
हे बघा, भरतच्या दुकानात येऊन भरतला त्रास देते.
आज आज टिफिन लवकर खाल्लाय.
भरत <laughs> आज काय नाही खायला.
आज खायला काय नाही, मी आणून देऊ शकतो तुला.
चला साडी घेऊन येशील, पैसे देतो.
पैसे
चला मंडळी, थोडासा हॉल्ट घेतलेला. सोनालीची काही साडी भेटली नाही ना सोनाली?
नाही भेटले.
नाही भेटली. चल भरत भेटू. मुंबईला चाललेस दोन दिवसासाठी?
मुंबईला वन डे रिटर्न.
आपली मुंबई, गाव पण आपला, कोकणच आपला, महाराष्ट्र आपला, देश आपला.
आपली मुंबई, आपलंच सर्व, सर्वच आपलं.
चला भरतला आपण टाटा करूया. मग दोन दिवस दुकान बंद राहणार की काय?
बाय बाय.
चालू असणार, दुकान बंद नाही झालं पाहिजे.
नाही, उद्याचा दिवस
बरं चला, भरतकडून काय आज आपल्याला बघा काही लागलं तर तुम्ही इकडे येऊ शकता.
घालायच्यात घाल.
पाईप्स आहेत, काय काय भरत सांग जरा परत एकदा लिस्ट.
सर्व A to Z,
A to Z hardware related, paint पेंटपासून सगळं व्हिजिट करू शकता कडवई मार्केटला आल्यानंतर.
सर्व ए टू झेड नक्की.
श्रीहरी.
श्री हरिओम ट्रेडर्स.
अच्छा चला चल भरत, लग्न बिग्नाची घाई गडबड आहे रे.
के बाय.
लग्न नाही नाही मी नाही, मी कशाला करू बेडा, मार खायचेत काय?
करा करा. तू करतोस का दुसरं? नाही, वहिनीला विचारायचं म्हणजे तसं विचार झाला.
नाही नाही, ते आत्ताच्या मुलाचं लग्न आहे.
अच्छा, जाऊन एन्जॉय कर.
चल चल चल.
गुब्बारे नाही कुठे गुब्बारा.
कुठे गुब्बारा?
चल
हे बघा, या शाळेतल्या मुली आहेत ना, त्यांनी माझी पूर्ण गाडी घेरून टाकली आहे. काय का माझी गाडी अडवून टाकली. कुठल्या शाळेतल्या?
अरे वा, कडवईची फेमस शाळा. चला असं करा, हाय. बघा बससाठी थांबल्यात ना? हां चला, आमची विहा रस्त्यावर थांबते गाडी बघा. रिक्षा आवडली तिला. हे हे आपली नाही आहे ती, इकडे आपली गाडी. तेव्हा या सगळ्या दिद्या घेऊन जातील. घेऊन जा घरी, दोन दिवसात सोडून यायची. हे म्हणते विहाला, विहा मस्त दिसते. म्हटलं दोन दिवस घेऊन जा, मग घरी आणून सोडशील. चला टाटा, अभ्यास करा, मोठे व्हा, ऑफिसर बिफिसर व्हा. चला मंडळी, तुरळला पोचलोय आणि तुरळला असलेल्या त्रिमूर्ती आईस्क्रीममध्ये आईस्क्रीम पार्लरमध्ये आपण जातोय. आमच्या तुरळला तुरळ कडवई रोडवरती आईस्क्रीम पार्लर उघडलं आहे. सगळ्याच प्रकारचे किंवा सगळ्याच ब्रँडचे, इव्हन अमूलपासून सगळ्याच लस्सी म्हणू नका, आईस्क्रीम म्हणू नका, सगळेच आहेत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
हे बघा सगळे आईस्क्रीम आहेत. आपण विहासाठी आईस्क्रीम घ्यायला थांबलोय. काय पाहिजे विहा? विहा फ्रीजकडे बघते. कपवाला घेऊया ना की कोनवाला घेऊया?
हम्म कप कप घेऊया, कप घेऊया.
तिला कुठ कप आवडतो? बरं बरं चला. तुम्हाला पण कुठे आईस्क्रीम खायची इच्छा झाली मुंबई गोवा हायवेवरती तर इथेच बाजूला असलेला तुरळ कडवे रोडवरती त्रिमूर्ती आईस्क्रीम पार्लर आहे. तिथे येऊन तुम्ही आईस्क्रीम खाऊ शकता, थंडगार होऊ शकता. <laughs> चला तीस आहे,
पस्तीस
पस्तीस आहे,
नव्वद.
पस्तीस आणि ताक नव्वद झाले. चला दोन आईस्क्रीम आणि ताक घेतलं. हो काय घेतलं? आईस्क्रीम खायला?
हे काय थंड बिया बाबू.
चल आईस्क्रीम घेतले दोन. हे घे. इथे नाही खायचं, घरी खायचं.
तिला आता दाखवू नका.
बरं बॅगेत असतात. थांब थांबतो, इथेच नको.
माझ्या टाका, माझ्या टाका पाचशे.
बया का आली विया? विया लाल झालं माझं पोरग, लाल झालं उन्हातून. चला चला चला, चा आता चावी चावी माझ्याकडेच आहे. चला
चप्पल काढ
ये सावकाश बाय, काठी डोक्यात घेऊ नको, आल्याला मस्ती करू नको.
काढ पाय
चला दमायला झाला. ऊन दुपारचं एवढं पडतंय ना, कोणाच कोण ठाऊक. शिमग्याला वाटतंय ना एकदम बेकार वाफा मारणार आहे. हा होय होय पाणी पितो.
होय होय.
तर कसं आहे मंडळी, आता वाजलेत रात्रीचे बारा. तुम्ही म्हणाल दुपारी आल्याच्या नंतर एवढा वेळ काय करत होतास? तर आज आहे ना जाम घाई गडबड होती. हे बघा लांब लांब केस, टोपी का घालतो टोपी का घालतो बरेच मंडळी म्हणत होते, म्हणून शेवटी कापून टाकले केस. अदरवाईज थोडेसे वाढवायचे होते इथपर्यंत, कधी वाढवले नव्हते पण प्रयत्न करत होतो, पण ते जरा ओझच व्हायला लागलं. मग म्हटलं केस ओढून या, केस कापून आलो. आणि उद्या कसं आहे घाई गडबड आहे, तर आमच्या आत्याच्या नातू आहेत ना, तर त्या दोघांनाही हळद लागणार आहे उद्या, आणि त्यांचा साखरपुडा पण सकाळी आहे. सगळी गडबड, कॅमेराची बॅटरीज वगैरे सगळं काही सेट करून ठेवलं आहे उद्यासाठी. आणि उद्या मात्र आपण आहे ना ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करू साखरपुड्याचा, लग्नात आणि इवन मंडप डेकोरेटिंगचं वगैरे काय काय गोष्टी तुम्हाला गावाकडे कशी काय गडबड असते लग्न कार्यामध्ये ते सगळीच पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. सो आत्ता वाजलेत रात्रीचे बारा. आत्ता पण मी आत्याकडे जाऊन आलो, तिथे मंडप डेकोरेटिंगचं वगैरे काम चाललं होतं ना, ते सगळं बघितलं बाबांसोबत जाऊन आणि मग तिथून मग परत एकदा घरी आलो आहे. व्हिडिओ एडिटिंगला ठेवला आहे, लगेच एक्सपोर्ट करून उद्याच्या उद्या अपलोड करू, म्हणजे परवा आपण तुम्हाला हळदीचा व्हिडिओ दाखवू आणि त्याच्यानंतर मग लग्नाचा. अजून काही लग्न कार्यात इतर व्हिडिओ जर झाले तर ते तुम्हाला दाखवेन, कारण गावाकडचं लग्न स्पेशल असतं. सो मंडळी चला, रात्र झाली आहे, झोपायची वेळ झाली आहे, व्हिडिओ आवरता घेतो, थोडंसं हाय फुटेज टाकून मग व्हिडिओ एक्सपोर्ट करून लगेच अपलोड करायचं आहे, तर मग उद्यासाठी तो व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. सो मंडळी तुर्तास मी तुमची आता रजा घेतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजेच उद्याच्या व्हिडिओमध्ये. जर कोकणातले व्हिडिओ आवडत असतील तर पटपट लाईक करा, भरभरून कमेंट करा आणि जर व्हिडिओ जास्तच आवडला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. का तर आपलं कोकण घर बसल्या जगभर पाहायला लोकांना मिळेल. चला मंडळी, शुभरात्री.